ऑक्सफर्ड ऑफ द ईस्ट अशी ओळख असलेले पुणे गुंडांचे माहेरघर झाले. गँगवॉर तर नित्याची बाब, व्यवसाय करणे अशक्य, आमदार जयंत पाटलांची सरकारवर कडवू सडकून टीका. पुण्याला ऑक्सफर्ड ऑफ द ईस्ट म्हणायचे ते आता गुंडांचे माहेरघर झालेलं आहे. गँगवॉर तर नित्याची बाब झालेली आहे. खंडणी प्रथा बळावते आहे. पुण्यात व्यवसाय करणे अशक्य झाले. पुण्यात शिक्षण घेणाऱ्या मुलींना पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केली आहे. पोलीस एफ आय आर घेत नाही, त्या मुलींनी लढा दिला. अनगरमध्ये नगराध्यक्षपदाचा अर्ज भरून दिला नाही, ही कायदा सुव्यवस्थेची अवस्था आहे. बाळासाहेब थोरात यांना उद्देशून आम्हाला नथुराम व्हावे लागेल अशी भाषा वापरली गेली. आपल्या संतांची आपली परंपरा आहे. खरं तर सभागृहाने बाळासाहेबांच्यासाठी खंबीर उभे राहायला हवे होते. पुण्यातील नवले ब्रिज मृत्यूचा सापळा झालाय. ना खाऊंगा ना खाने दूंगा यात devendrafadnavis यांनी थोडा बदल केला आहे. मैं नहीं खाऊंगा पर खाने दूंगा अशी शंका येत असल्याचं म्हणत राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी सरकारवर सडकून टीका केलेली आहे. विरोधी पक्षाने आणलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते जयंत पाटील यांनी जोरदार बॅटिंग करत टीका केली आहे. गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा असे काहीसे या सरकारचे वर्णन करता येईल. सरकारची अधोगती पाहता महाराष्ट्र आता थांबणार नाही पासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्रात हे कधी थांबणार इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे, असंही ते म्हणाले आहेत.
अध्यक्ष महोदय, पुणे हे विद्येचं माहेरघर होतं. ऑक्सफर्ड ऑफ द ईस्ट म्हणायचे, ते आता गुंडांचं माहेरघर झाले. गँगवॉर मधून खून ही नित्याची बाब आहे. आंदेकर टोळी, घायवळ टोळी, किती टोळ्या तिकडे झाल्या. अध्यक्ष महोदय, पुण्यातील व्यावसायिकांना व्यवसाय करणं अशक्य झालेलं आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय, छोट्या मोठ्या लोकांना देखील खंडणी मागायची प्रथा आता पुण्यात सुरू झालेली आहे. अध्यक्ष महोदय, एफ आय आर दाखल करायला गेलं तर पोलीस एफ आय आर घेत नाहीत. ते पुणे शिक पुण्यात शिक्षण घेणाऱ्या मुलींना पोलीस जातीवाचक शिवीगाळ केली, पोलिसांच्या विरुद्ध तक्रार घ्यायला गेली, रात्रभर त्या मुली बसल्या पोलीस स्टेशनवर, एफ आय आरच पोलीस घ्यायला तयार नाहीत. अध्यक्ष महोदय, त्या परिक्रमा खोत आणि श्वेता पाटील त्यांनी लढा दिला आणि मग वरून निरोप आल्यावर घेतलं नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आज ही परिस्थिती लॉ अँड ऑर्डरची महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, अर्ज भरला तर अर्जच भरून द्यायचा नाही नगराध्यक्षाला. अनगर नावाची सोलापूर जिल्ह्यातली नगरपालिका आहे, एका बाईला मग शेवटी महिलेला अर्ज पोलीस संरक्षणात भरावा लागतो. ही लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती महाराष्ट्रात आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या बाळासाहेब थोरातांच्या विरोधी एका व्यक्तीने आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी धमकी दिली. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची संत परंपरा आहे, कुठे गेली संत परंपरा? अध्यक्ष महोदय, जाती अंताच्या लढ्याची बीजं ही महाराष्ट्राच्या संत परंपरेत आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे अतिशय अवघड बाब आहे. आपली परंपरा संतांची महाराष्ट्रातली, निवृत्तीबुवा सरनाईक, बाबा महाराज सातारकर, काणेबुवा, ओतूरकर बुवा, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नुसतं कीर्तन ऐकून माणसांनी, लाखो माणसांनी दारू सोडली, व्यसनं सोडली अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हा सगळा प्रकार हा बाबा खरं म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या मागं मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी ठामपणानं उभं राहायला पाहिजे आणि ही विधानसभा बाळासाहेब थोरातांचं समर्थन करते अशी भूमिका या सभागृहाने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, नवले ब्रिज शेकडो शेत ऍक्सिडेंटचा सापळा झालेला आहे, त्या ठिकाणी काय सरकार करणार? आपण हजार दोन हजार दहा दहा हजार कोटीचे रस्ते करायला लागलो. नवले ब्रिजच्या तिथे इतकी ऍक्सिडेंट होतात अध्यक्ष महोदय, प्रचंड पुण्यात मृत्यूचा सापळा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी सांगितले ना खा खाऊंगा ना खाने दूंगा, व्हेरी गुड. आता देवेंद्रजींनी थोडा बदल केलेला आहे, मैं नहीं खाऊंगा लेकिन आपको खाने दूंगा. ज्याला काय करायचं ते करा, अशी आता सध्याची परिस्थिती आहे असं वाटायला लागले. ते म्हणतायत तसं माझा दावा नाही, त्यांच्यावर काय आरोप नाही, पण सध्याची परिस्थिती महाराष्ट्रातली ही प्रचंड भ्रष्टाचाराची आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.